नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट, कर्मचाऱ्यांचे या मागण्यासाठी देशव्यापी आंदोलन ची योजना. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी अपडेट, या मागणीसाठी कर्मचाऱ्यांचे देशव्यापी आंदोलन. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी, या मागणीसाठी कर्मचारी करणार देशव्यापी आंदोलन. जाणून घ्या सविस्तर माहिती, पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचारी करणार आंदोलन, आंदोलनाची तयार, सर्व कर्मचारी आता जाणार संपावर. पुन्हा एकदा कर्मचारी मागणीसाठी करणार मोठे आंदोलन, कर्मचाऱ्यांनी सरकारला केला इशारा, ही मागणी पूर्ण करा अन्यथा आंदोलनास सामोरे जा. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. देशातील सरकारी कर्मचाऱ्याच्या आताच्या घडीची मोठी अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग बाबत होत असलेला विलंब, याकरता कर्मचारी महासंघाकडून देशव्यापी आंदोलनाची योजना आखली जात आहे. या संदर्भात सविस्तर माहिती खालील प्रमाणे पाहूया. कर्मचारी संघाकडून आठवा वेतन आयोग 8 पे कमिशन स्थापन करण्यास तसेच जुनी पेन्शन योजना ओल्ड पेन्शन स्कीम पुन्हा स्वरचित करण्यास असणाऱ्या विलंबाबाबत सदर आंदोलन केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोग स्थापन करण्याचा प्रस्ताव फेटाळल्यामुळे देशातील 1 कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. दिनांक 1 जानेवारी 2026 पासून कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करणे आवश्यक आहे. करिता भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघामार्फत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना निवेदनही सुद्धा सादर करण्यात आले असून यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लवकरात लवकर स्थापन करावा. त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी. याशिवाय कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नियमित करण्याची मागणी सदर महासंघाकडून करण्यात आली आहे. सदर मागणी सरकार सकारात्मक निर्णय न घेतल्यास देशामध्ये महासंघाकडून नवीन वर्षात देशव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नुकतेच केंद्र सरकारचे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले की आठवा वेतन आयोग लागू करण्याचा कोणताही प्रस्ताव सध्या विचारात नसल्याचा स्पष्ट केल्यामुळे कर्मचारी सदर नाराजगी असून याबाबत तत्काळ निर्णय न घेतल्यास देशव्यापी आंदोलन करण्यासाठी सरकारी कर्मचारी तयार असेल आणि आंदोलन सरकारी कर्मचाऱ्यांकडून केले जाणार असल्याची महासंघाने स्पष्ट केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.